कोरेगाव तालुका प्राथमिक शिक्षक समितीचे माजी उपा उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक सन्माननीय उदयजी घोरपडे यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात करावा.
लाईट बघा म्हणजे करता
यानंतर
त्याला पैसे नाही, त्यामुळे अडाणी करून करतो.
नगरपालिका शाळेचे उपक्रमशील शिक्षक किरणजी बकरे यांचा या ठिकाणी अजित कनसे अजित कनसे यांनी या ठिकाणी श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मान करावा. उदय किरणजी बकरे. यानंतर या ठिकाणी दरे शाळेचे मुख्याध्यापक उपक्रमशील शिक्षक या ठिकाणी जितेंद्र जाधव यांचा या ठिकाणी सन्मान रा राजेंद्र कनसे यांनी शाल आणि श्रीफळ देऊन करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि मी चेअरमन साहेबांना विनंती करतो की त्यांनी आमच्या कार्यक्रमाला या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
हॅलो, आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंबाचीवाडी या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम. खरं तर या गावाचं विशेष कौतुक की या कार्यक्रमाला भरपूर अशी गर्दी असते. गेल्या वर्षी मी या कार्यक्रमात आलो होतो आणि या बालचमूंना शुभेच्छा दिल्या होत्या. आजही मी पाहतो की या गावाचं प्रेम या शाळेवरती खूप आहे. या शाळेचे मुख्याध्यापक आमचे सन्मित्र निकम सर, त्याच पद्धतीने आमचे दुसरे शिक्षक जाधव सर, या दोघांनी या शाळेला नक्कीच आपल्याला जिल्ह्याच्या पातळीवर नेऊन ठेवलं आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपल्या शाळेचा परसबागमध्ये जिल्ह्यामध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे आणि आपली शाळा जिल्हा स्तरावर पोहोचलेली आहे. एवढंच नव्हे तर आपली गुणवत्तेमध्ये आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये ही शाळा अव्वल आहे आणि या सगळ्याचं श्रेय आमचे शिक्षक आणि आपल्या सगळ्यांचं पाठबळ या जोरावरती या शिक्षकांनी या ठिकाणी ही शाळा जिल्हा स्तरावर नेलेली आहे. आज आपला अधिक वेळ घेत नाही. या बालचमूंना त्यांच्या संपूर्ण कलाविष्कारासाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या ग्रामस्थांचे आभार मानतो की आपण भरभरून प्रेम या शाळेला दिलं, या मुलांना दिलं, शिक्षकांना दिलं, त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद आणि मुलांना सगळ्या शुभेच्छा. धन्यवाद.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. छन छननन पैंजण चांदीचा कमरबंद, खनखननन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईल दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी. हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी.
हम्म, डोळ्यात डोळं भरून हाताला धरून नेणार का? लाडात थोडं गोड होऊन मिठीत येणार का? डोळ्यात डोळं भरून हाताला धरून नेणार का? लाडात थोडं गोड होऊन मिठीत येणार का? रे तुमच्या फॅमिलीत केळेवालीला घेणार का? तुमच्या फॅमिलीत केळेवालीला घेणार का? तुम बघून काळीच फनमल करतय वाजतय टुरुम टुरुम. तुम बघून काळीच फनमल करतय वाजतय टुरुम टुरुम.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर.
तुम बघून काळीच फनमल करतय वाजतय टुरुम टुरुम.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा.
वा वा.
ए नंबर एकचा, आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा, आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल ग, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा.
जोरदार टाळ्या.